मिरजेत माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणीचा रंगला या महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन इ व्ही स्कूटर पैठणी फ्रीज ई डी टी व्ही पंचवीस पैठणी लकी ड्रॉ पद्धतीने शं शंभर आकर्षक बक्षिसे जिंकून खेळाचा आनंद लुटला कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरेश बापू आवटी युवा मंच मिरज यांच्या वतीनं सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांचा खेळ पैठणी कार्यक्रम वॉर्ड नंबर चारमधील महिलांच्या अभूतपूर्व उत्साहात पार पडला यावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटत बक्षसे जिंकली माननीय सुरेश बापू आवटी युवा तर्फे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी ई व्ही स्कूटर एक पैठणी पं पैठणी पंचवीस ई व्ही स्कूटर एक एल डी टी व्ही बत्तीस इंच एक फ्रीज आणि विजेते सौ योगिता बजरंग सुतार ई व्ही स्कूटर सौ शुभांगी अवधूत पवार फ्रीज सौ लक्ष्मी संजय मोरे बत्तीस इंची टी व्ही यांचं वाटप करण्यात आलं यावेळी मा माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे पत्नी सौ सुमंतई खाडे जयश्रीताई पाटील सुरेश बापू आवटी संदीप आवटी निरंजन आवटी महेश पाटील नितीन आवटे सचिन जाधव महादेव नलवडे विवेक शेट्टे सचिन पिसे राकेश शिंदे यांच्यासह माजी नगरसेवक सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक डेव्हलपमेंट फोरम उपस्थित होते शेकडोंच्या संख्येनं महिलांनी खेळात सहभागी होऊन याचा आनंद लुटला हा कार्यक्रम आयोजित करून स्त्री शक्तीचा सन्मान केल्याबद्दल माता भगिनी सुरेश बापू आवटी युवा मंचाचे आणि आयोजक सौ मीनाताई सुरेश आवटी सौ प्रज्ञाताई निरंजन आवटी सौ प्रियांकाताई संदीप आवटी यांनी केलं आज आमचे फॅमिली मेंबर असतील आमचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी यांच्या वाढदिवसानिमित्तानं खेळ फैटिणीचा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे खूप सुंदर असा कार्यक्रम इथं आयोजित केला गेला आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्यामुळं सक्षम महिला महिला सगळ्या घराच्या बाहेर करायला लागल्या आहेत आणि तो आनंद घ्या लागला आहे त्यामुळं आज मीही अधिवेशन चालू आहे तरीही बापूचा वाढदिवस म्हणून मी औरंगाबाद इथं आज उपस्थित राहिलो मलाही आनंद घेता आला त्याबद्दतीनं आणि ह्या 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 पद्धतीनं बापूंनी एक आम्हाला सूचना केली की आम्हाला ताबोडतो आपणाला एक कार्यक्रम घ्यायचा आहे तसे साडी पैठणीची आहे तसं दोतर पैठणीचं असं एक जेंट्समध्ये कार्यक्रम घ्यायचा बापूंनीच शिफारस केलेली आणि तो बापू आता अरेंजमेंट करतात आपण तो कार्यक्रम घ्यायचा तर त्या दृष्टिकोनातून ह्या वाढदिवसानिमित्त आणि बापूला माझ्या कुटुंबाच्या वतीनं माझ्या वतीनं तालुक्याच्या वतीनं जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं साऱ्या शुभेच्छा

त्यांचा आनंद म्हणजे आपला आनंद त्यांचं दुःख म्हणजे आपलं दुःख कारण की अनेक महिला नवीन असतील नवीन आत्ता आल्या असतील गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी ज्याही बापूने राजकारणाला सुरुवात केली त्याही मॅडम आम्ही चुक्यातनं बापूने विश्व निर्माण केले आणि कसलीही परिस्थिती नसताना अनेक कुटुंबांच्या अडथळे सहन करत बापूने हा पल्ला गाठला आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज महापालिका क्षेत्रामध्ये आम्ही दोघं भाऊ म्हणजे बापूंच्या आशीर्वादाने माझ्या मोठा भाऊ जेव्हा आहेत माझ्या आजोबा देवापांच्या आमचं कुटुंब काम करत असते आणि आमचं काम करताना एकच असते कारण की बापूंच्या आम्हाला शिकवण आहे आजोबांपासून माझ्या आणि संगीतच्या हातून घ्यायचूरी की आम्हाला सारखे त्याच्यासाठी ओरडा बसतोय कारण की घरात एकच शिकवण आहे की आपल्या घरात येणारा माणूस काम होऊ दे नव्हते त्यांच्या बोला त्यांचे काम करण्याची तुम्ही प्रयत्न करा कारण की आपल्याला तुम्ही शंभर टक्के काम कुणाचं होणार नाही पण आपण प्रयत्न केला नाही असं होता कामा नाही कारण की प्रत्येक महिला प्रत्येक महिला असू दे लहान घटक असू द्या विरोध असू चीक, दे ग्रामीण भाग असू दे कुठली तुम्ही भाग घ्या लोकांची भावना एकच आहे की बापूंकडे गेले की काम होत आहे आणि त्यामुळेच आमचं कुटुंब दिवस आपल्यासाठी लागतोय खरं तर हा बापूंच्या वाढदिवसानिमित्त पैठणीचा कार्यक्रम घेतोय पण येणाऱ्या इलेक्शनला पुन्हा एकदा मी तुमचा आशीर्वाद देण्यासाठी प्रवाख्या उभा राहतोय तर आशीर्वाद मागायची मला संधीच तुम्ही नाही कारण की लहान मुलासारखं आपल्या घरातल्या मुलग्यासारखं मला प्रेम केले गेले दहा वर्ष एक घरातला मुलगा पुढे जातो या भावने तुम्ही मला नगरसेवक केलं सभापती केलं आणि जे जेणे हक्काला काही आम्ही एवढं आम्ही खरं खरं अभिमान बिरो रिपोर्ट एसपीएन मराठी मिरज